खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीचा जो दो दौरा गेले चार पाच दिवस चालू होता तो पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिका नगरपालिका याच्या बांधणीसाठी कार्यकर्त्यांचा शिबिर घेऊन प्रशिक्षण घेण्यासाठी हा दौरा आणि या निवडणुकीची पूर्वतयारी करण्यासाठी हा दौरा अरेंज केला पण गेल्या पाच सहा दिवसांमध्ये जो पाऊस झालाय आणि त्या पावसाने जे महाराष्ट्रामध्ये लोकांचं नुकसान झालंय ते बघताच आम्ही या दौऱ्याचं अख्ख स्वरूप हे दुष् म्हणजे अतिवृष्टी जिकडे आहे पाण्याने नुकसान जिकडे झालंय या शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना भेटण्यासाठी हा दौरा मग आम्ही त्याचं स्वरूप चेंज केलं ह्याच्या आधी आम्ही कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर माडा करत आज कर्जत जामखेड करत बीड मध्ये आलंय उद्याचा हा दौरा नांदेड लोहा कांदार इथे असणार आहे आणि मग तिकडनं तसंच मराठवाड्या करून अकोल्यामध्ये हा दौरा समाप्त होणार आहे संबंध महाराष्ट्र भर अतिवृष्टी सुरू आहे शेतकऱ्यांना शासनाने जी मदत जाहीर केली आहे ते खऱ्या अर्थाने मदत नाही तर इकडच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे कारण जर आपण रकमा बघितल्या तर आपल्याला कळेल की कोणाचाही गुजारा ह्याच्यामध्ये होऊ शकणं शक्य नाही ज्यांची जमीन एक हेक्टर पर्यंत पाण्याखाली आहे त्यांना आठ हजार पाचशे ते दहा हजार हे कबूल केलेत दुसऱ्या बाजूला दोन दिवस ज्यांचं घर पाण्याखाली आहे त्यांना पाच हजार रुपये हे कबूल केले ज्यांचं दुधार जनावर वाहून गेले त्यांना चार हजार पर्यंतचा मोबदला कबूल केलाय आणि दुसऱ्या बाजूला ज्यांचं ओढकाम करणारा जनावर आहे त्यांना दोन हजार पर्यंतचा मोबदला आपण जर हा मोबदला बघितला आणि दोन हजार पंचवीस मधली महागाई आणि परिस्थिती आणि दर बघितले तर आपल्याला कळेल की एका कुटुंबासाठी तर नाही हा एका माणसासाठी पण पुरेसा नाहीये ही परिस्थिती आपल्याला दिसते आणि म्हणून मी म्हणतो का हा मदतीचा हात नाही तर अपमान आहे शेतकऱ्यांचा दुसऱ्याच बाजूला आपण बघितलं तर पंजाब सरकार ऐंशी हजार रुपये पर हेक्टर हे शेत जमीन पाण्याखाली गेली तर ते महाराष्ट्राचं शासन फक्त आठ हजार पाचशे रुपये देते आणि ह्या परिस्थितीमध्ये जिथे शासनाने लोकांची मदत केली पाहिजे शेतकऱ्यांचं पाठ राखण केलं पाहिजे आणि ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं पालनधर म्हणून त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे त्याच्यापेक्षा सरकार इथे लोकांचे हाल कसे वाढवेत ह्याच्याच मागे लागले दुसऱ्या बाजूला आपण अजून एक गोष्ट बघितली तर एक खूप नियम आहे की ज्यांचा पंचनामा पंचनामा किंवा फोटोज हे मागितले आता ज्या जमिनीवरती पंधरा पंधरा वीस वीस फूट पाणी चढले तिकडे लोकांना जाऊन पंचनामा करणं तर काय शक्य नाही आणि तिकडे लोकांना जाऊन फोटो हे शक्य नाही म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी अकोल्यामध्ये अठ्ठ्याण्णव साली एक जेव्हा पूर आला होता तेव्हा त्यांनी एक पॉलिसी चालू केली होती की पंचनामा झाल्यावर उरलेली रक्कम पण त्याच्या आधी शेतकऱ्याला तातडीने त्याच्या हातामध्ये पाच हजार रुपये ठेवणं म्हणजे त्याचा गुजारा त्याचा रोजगार आणि त्याचं तिकडचं जीवन तरी थोडं लाईनीवरती मार्गावरती याला मदत होते आता दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठ्याण्णव मध्ये दिलेलं पाच हजार वीस हजार किंवा पंधरा हजार रक्कम करून कलेक्टर जिल्हा अधिकाऱ्यांना द्यायला काहीही हरकत नाही आणि मग त्याच्यानंतर पंचनामा झाल्यावर बाकीच्या नुकसानाच्या नुसार नुकसान भरपाई ही करायला पाहिजे आरक्षण हा इकडच्या अनुसूचित जातींचा मागासवर्गीयांचा दलितांचा हक्क आहे आणि अधिकार आहे इथे बऱ्याच लोकांना असे चुकीचा गैरसमज होतो की आरक्षण हे गरीबी होठाव कार्यक्रम आहे किंवा ज्यांना का आहेत त्यांना आरक्षण दिलं जातं हा एक खूप मोठा गैरसमज आरक्षण हे प्रतिनिधित्वाचं स्वरूप आहे ज्या समूहांना ज्या समाजांना इतिहासामध्ये डावल गेलं होतं ज्यांच्यावरती हिंसाचार केला होता ज्यांच्यावरती अन्याय केला होता ज्यांच्यावरती भेदभाव केला होता त्यांना आजच्या स्वतंत्र भारतामध्ये जागा मिळावी प्रतिनिधित्व मिळावं म्हणून या प्रतिनिधी स्वरूपाचं आरक्षण या देशामध्ये आणि आरक्षणाला आमचा जातीनिहाय आरक्षणाला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आरक्षण वाचवण्यासाठी इकडच्या तमाम आरक्षण आरक्षण विरोधी पक्षांच्या विरुद्ध आम्ही नेहमीच लढतो एकीकडे शासन मदत जाहीर करते परंतु अनेक शेतकऱ्यांच्या जमीन ह्या पूर्ण वाहून गेल्या आहेत ते नदी स्वरूप आल्या आहे त्यांना आठ हजार मदत आठ मदत काहीच होणार नाही हे बघा पूर्ण नदीचं स्वरूप नसेल आलं आणि पूर्ण जमीन नसेल वाहून गेली तरी आठ हजार पाचशे कोणत्याही कुटुंबाला किंवा शेतकऱ्याला पुरेसा नाही आपण बघितलं असेल तर आज शेतकऱ्यांच्या जमिनीचा भाव समजून घेतला त्यांच्या शेतमालाचा भाव समजून घेतला तर आठ हजार त्याचे दहा टक्के पण नाही होत खऱ्या अर्थाने आणि म्हणून आठ हजार पाचशे देऊन लोकांचं काय होणार आहे हा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि तेच बघत असताना इकडे सरकार दुसऱ्या बाजूला म्हणतं की सरकारच्या तिजोऱ्या खाली पण आपल्याला दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम सण सोळे त्याच्याच बरोबर बॅनरबाजी ह्याच्यावरती सरकारची निधी मोठ्या प्रमाणात खर्च केलेली जाते आणि मला एवढंच वाटतं की हा पैसा अजून कुठेही फुकट उडवण्या किंवा जाळण्यापेक्षा तो पूरग्रस्तांच्या मदतीसाठी द्यावा शेतकऱ्यांसाठी माझी शेतकऱ्यांसाठी तातडीची मागणी एवढीच आहे की जसं अकोल्याच्या पॅटर्न वरती अठ्याण्णव मध्ये थोडी मदत दिली होती तसंच पहिले पंधरा ते वीस हजार आणि मग पंचनाम्यानंतर बाकीची रक्कम ही त्यांना देवी त्याच बरोबर जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे आरोग्य कॅम्प मेडिकल कॅम्प कारण आपल्या सर्वांना माहितीये पुराबरोबर पाण्याबरोबर बर, बरेचसे आजार पसरतात आरोग्याची समस्या उभी हो राहते त्याच्याच बरोबर जिकडे जिकडे लोकांना स्थलांतरित केलंय त्यांच्यासाठी राहण्यासाठी कॅम्प बऱ्याच ठिकाणी अजूनही समाज मंदिरांमध्ये किंवा गावातल्या शाळेमध्ये लोकांना स्थलांतरित केलंय तिकडनं त्यांना हलवून सरकारी कॅम्प सेटअप झाले पाहिजेत आणि त्या लोकांचं घरामध्ये ऍक्सेस मिळेपर्यंत घरातलं पाणी किंवा शेतातलं पाणी ओसरेपर्यंत त्यांना या सरकारच्या कॅम्प मध्ये ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांना ज्यांना शेती करणं शक्य आहे त्यांना परत त्यांचा रोजगार मार्गावरती आणण्यासाठी बियाणं आणि बिया या तातडीने सरकारने उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर कडधान्य अन्य हे लोकांना तातडीने उपलब्ध करून दिलं सरकारनी करून दिलं पाहिजे ही आमची मागणी आपण सावकारांना आणि फायनान्स चालकांनाही एक उपदेश केलेला आहे की त्यांनी थांबवावी कोणती भोजन आघाडी आपल्या पद्धतीने जे प्रायव्हेट फायनान्स किंवा सावकारी चालते ती एक खूप चुकीची चुकी चुक पद्धत आहे आणि मी म्हणतो की ते भारताच्या संविधानाच्या विरोधात आणि ती गैरकानुनी ते इतके दिवस चालत आली आहे त्यांनी स्वतःचे मार्ग शोधले त्यांना इकडच्या प्रस्थापितांनी पाठबळ दिलाय आणि वेगवेगळ्या लोकांच्या मजबुरीनी आणि गरजेपुटी यांचं दुकान अजून चालू राहिलेलं आहे एक सत्य बाप आहे पण आपण जर मे मधली हिंगोली मधली घटना बघितली तर आपल्याला दिसेल की रात्री सावकाराच्या भीतीमुळे हो रात्री दोन वाजता शेतात काम करत असतानाचा एक ट्रॅक्टर हा पाण्यात पडला आणि सात लोकांचा जीव गेला आता हे कशामुळे झालं तर सावकारांच्या धाकामुळे इथे सावकारांची वसुली किती बिकटपणे चालते लोकांना त्यांचा शोषण कसं केलं जातं पैसे वसूल करण्यासाठी लोकांची मारहाण महिलांचं शोषण हे सुद्धा सावकारीच्या प्रकरणामध्ये समोर आले आणि ह्या परिस्थितीमध्ये ह्या पुराच्या परिस्थितीमध्ये मी नुसतंच एवढं आवाहन केलं होतं की सावकारांनी त्यांचे पैसे सोडून माणुसकीची भूमिका घ्यावी आणि त्यांनी त्यांची माणुसकीची भूमिका घेतली नाही तर आम्ही आमची माणुसकी विसरली आहे आपण आज त्याची भेट घेतली नेमकं घरच्यांचं काय म्हणाल पोलीस प्रशासन त्यांना मदत करत नाही काय सांगा पोलीस प्रशासनाने अक्षरशः हा प्रकार दाबून खाण्याचा प्रयत्न केलाय इकडच्या एस पी पासून सगळे आरोपींना वाचवण्याचा सरळ सरळ प्रयत्न करत आहेत कारण ज्या माणसाकडे जे आयो आहेत त्यांच्याकडे आष्टीचा चार्ज आष्टीचा चार्ज असलेल्यांना इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर कसं नेमलं जातं हा पहिला मुद्दा तिकडे दोन अजून पोलीस ऑफिसर्स होते एक पवार म्हणून एक आणि एक बल्लार म्हणून या लोकांनी इन्व्हेस्टिगेशनची दिशाभूल करणं गवयांची नावं घे जेव्हा जबाब घेतो विटनेसचा त्या विटनेसवरती जबाब टाकून टाकुंदे, दबाव टाकून त्यांचा जबाब फिरवण्याचा प्रयत्न आणि केस दर्जच नाही करणं आणि जेव्हा जेव्हा कोणीही महत्वाचं माहिती सांगत असेल तेव्हा त्यांना हास्यास्पद काढणं हे मोठा प्रकार त्याच्याबरोबर झाला होता आणि त्याचबरोबर एक मोठ घटना अशी घडली की तिकडे आय विटनेसनी जी प्रामुख्याने मुख्य आरोपीचं नाव घेतलंय त्या मुख्य आरोपीला पोलीस अटकत नाही करत ज्या माणसानी मर्डर म्हणजे ज्या माणसाच्या हातात चाकू होता तो माणूस अर्ध्या तासात सरेंडर होतो याचा अर्थ हाच होतो की त्या माणसाचा बळी देऊन मास्टर माइंड बाहेर राहिलेला आहे आणि माझं पोलिसांना एवढंच म्हणणं की तुम्ही बकऱ्याला नाही मास्टर माइंडला पकडा या प्रकरणामध्ये सामूहिक गुन्हे दाखल झाले ज्यांनी आंदोलन केलं प्रस्तारोप केलं अशांना पोलिसांनी दमदाटी केली तेच माझं आहे की पोलिस इकडे आरोप्यांच्या मागे उभे आणि आरोप्यांना पाठराखण करण्याचा प्रयत्न करते जर पोलिसांनी पाठपुरवठा करण्यात थोडा कमजोरपणा दाखवला किंवा पोलिसांनी बरोबर ते सहकार्य नाही केलं तर लोकशाहीने आपल्याला कुठला मार्ग दिलाय आंदोलनाचा तेच ह्या पोरांनी केलं मग आंदोलन करणाऱ्या पोरांवरती तुम्ही उलटे केसेस टाकता म्हणजे हे दडपशाही नाही तर काय झाली आणि म्हणून मी म्हणतो की पोलीस इथे या आरोप्यांना पाठराखण करून त्यांना फरार करण्यामध्ये आणि त्यांना अटक न करण्यामध्ये पूर्ण मदत करत आहेत यापुढे वंचितची एवढीच भूमिका असेल की आम्ही तातडीने सर्वात पहिले त्या कुटुंबाच्या मागे उभार त्याचबरोबर जी न्यायालयीन लढाई आहे त्या न्यायालयीन लढाईमध्ये आम्ही आमचे वकील देऊन आमची लिगल टीम देऊन आणि त्याचबरोबर बीडचे लोकल कार्यकर्ते त्या कुटुंबाबरोबर उभे राहून ताकतीने ही लढाई लढू आणि यश धाका यांना नक्कीच न्याय मिळवून देऊ हे बघा बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे आणि गुन्हेगारांचं पाठ राखण हे इकडचे सरकार आणि सरकारमध्ये असलेले नेते करतात हे आपल्याला प्रामुख्याने दिसले आपल्या जिल्ह्यामध्ये एक सरपंच ज्या पद्धतीने मारले जातात ज्या अमानुष पद्धतीने त्यांचं टॉर्चर केलं जातं ते अजून कुठेही आपल्याला भारतात दिसलं जाईल आणि त्याच्या गुन्हेगार काही सुटतात मोकार फिरतात त्याचबरोबर आपण जर हे घटनाक्रम बघितला तर आपल्याला ह्याच्याबरोबर हे पण जोडायला लागणार आहे की आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत तर गुन्हेगारांना उपमुख्यमंत्री जिकडे पालकमंत्री असतील तिकडे थोडी तरी भीती पाहिजे का नको आणि ती भीती नसली तर त्याचा अर्थ काय समजायचा म्हणून मी म्हणतो की इकडच्या गुन्हेगारांच्या पाठराखण पोलीस करतायत आणि पोलीस ते पाठराखण इकडच्या सत्ताधारांच्या सांगण्यावरनं करतात गावगाड्यातला सामाजिक सलोखा सध्या बिघडलेला दिसतो त्याला जनता पार्टी तर सध्या या ठिकाणी एलगार सभा झालेले आहे तर वंचित बहुजन आघाडीचे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था जे तोंड राहिले आहे वंचित बहुजन आघाडीची हीच भूमिका राहील की आम्ही ताकदीने सगळ्या निवडणुका लढू त्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढू किंवा युती आघाडीमध्ये लढू पण भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष यांच्याशी कदापिही ही, ही युती होणार नाही दादा राष्ट्रवादी गट तसेच एकनाथ शिंदे शिवसेना गट आणि भारतीय जनता पार्टी हे तीन पक्ष सोडून आम्ही जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रत्येक पक्षाशी युती करायला तयार आहोत आणि हा युतीचा अधिकार स्थानिक कमिटीजला दिलेला आहे बाळासाहेबांनी